प्राथमिक आरोग्य केंद्र नाचणगाव येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान अंतर्गत नाचणगाव येथे महिला आरोग्य तपासणी शिबिर उद्घाटन प्रसंगी बोलताना देवळी पुलगाव विधानसभेचे आमदार राजेश बकाने यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन करताना आरोग्य विभागाच्या सूचनेचे पालन केल्यास विविध आजारांवर आळा बसेल असे प्रतिपादन केले. तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व धन्वंतरी यांच्या फोटोला माल्यार्पण व दीप प्रज्वलित करून शिबिराचे उद्घाटन केले.
आणि समोरची जी काही रूपरेषा आहे ते ठरवण्याचं काम पेशंट किंवा त्याचे नातेवाईक करत असतात. म्हणून तुमचं मनापासून अभिनंदन करतो की जर का 14 घंट्यांनी तो रिपोर्ट जात असेल तर तो 14 घंट्यांनी न जाता तो 10 तासात गेला पाहिजे, याची काळजी तुम्ही घ्यावी हे या ठिकाणावरून सांगतो. या ठिकाणी देवळीच्या PHCला सुद्धा ग्रामीण रुग्णालयाला सुद्धा आम्ही म्हटलं की साधारण ॲम्ब्युलन्स सगळ्या ठिकाणी आहे, कार्डियाक ॲम्ब्युलन्स जिल्ह्यामध्ये कुठेच नाही. जर का आपल्याला ऑक्सिजनची व्हेंटिलेटरची कार्डियाक ॲम्ब्युलन्स बोलवायची असेल विनोद भाऊ, तर ती नागपूरला फोन करून बोलावं लागते. ही स्थिती वर्धा जिल्ह्याची आहे. मी त्याच दिवशी राहुलला सांगितलं, म्हटलं आपला समोरचा आमदार निधी आला की काही असो, या विधानसभेसाठी एक कार्डियाक ॲम्ब्युलन्स द्यायची, ते केवढ्याची हो, आणि ती एखाद्या PHCला द्यायची किंवा देवळीसारख्या मोठ्या रुग्णालयाला किंवा पुलगावसारख्या मोठ्या रुग्णालयाला ठेवायचं, म्हणजे त्याचा फायदा या विधानसभेमध्ये सगळ्यांना झाला पाहिजे. या दृष्टीने आपण या ठिकाणी प्रयत्न करू. ट्रेनिंग सेंटरचा विषय तुम्ही सांगितलं मॅडम, एक चांगली गोष्ट आहे. 3.5 करोड रुपयाचा एक चांगली वास्तू आपल्या डोळ्यापुढे उभी होऊन आलेली आहे. त्या ठिकाणी हॉस्टेल आहे, त्या ठिकाणी ट्रेनिंग घ्यायला येणारे सगळे लोक रहिवासी स्वरूपात येणार आहे, म्हणजे हॉस्टेल आहे म्हणजे त्या ठिकाणी राहतील, सगळ्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध होईल. म्हणजे नाचणगाव सारख्या ठिकाणी एक ट्रेनिंग सेंटर होणं ही पण आपल्याला भूषणावह गोष्ट आहे. आणि विशेष करून आता सरांनी सांगितलं, कुठं गेलं आपले वाटाणेजी, आता मला वाटलंच तरी तुम्ही तुमच्या हाती माईक असला का काहीतरी कारभार करताच तुम्ही.
या कॅम्पमध्ये आम्ही सावंगीचे सगळे स्पेशालिस्ट डॉक्टर्स बोलवले होते. लाभार्थ्यांना जास्तीत जास्त लाभ मिळावा यासाठी आम्ही प्रत्येकी आशांना घरोघरी जाऊन लाभार्थींना कळवा की आजचा कार्यक्रम प्राथमिक आरोग्य केंद्र इथे घेण्यात येणार आहे, तर सगळ्या लाभार्थ्यांनी लाभ घ्या. तसेच आयुष्मान गोल्डन कार्ड, वेगवेगळ्या रक्ताच्या तपासणी या सगळ्या करण्यात आल्या. इथे लाभार्थींची संख्या पण 200च्या वर गेलेली आहे आणि सगळ्या लाभार्थ्यांना ज्यांचे जे बिमारी आहे जी जास्त जर असेल त्यांना आम्ही रेफर.